हॅलो फ्रेंड्स, मी Swati Banni. आजपासून मी एक नवीन मालिका घेत आहे, मला काय वाटतं. आणि या मालिकेमध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवर बोलणार आहोत. समाजामध्ये, आजूबाजूला, रस्त्याने अगदी चालत असताना सुद्धा आपले जे छोटे छोटे अनुभव बघायला मिळतात किंवा जे अनुभवायला मिळतात किंवा जे आपल्याला दिसत असतं, अनेकदा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. पण त्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्या मनावर, आपल्या शरीरावर आणि इतर प्रत्येक लाईफस्टाईलवर, आपल्या संपूर्ण जीवनावर त्याचा खूप छोटा छोटा परिणाम होत असतो. पण आपल्याला हे कधीकधी कळत नसतं आणि जर आपण इतर कोणाला सांगितलं, बोललं तर त्यांना कदाचित त्याच्यावर विश्वासही नसतो. त्यामुळे अनेकदा असं होतं की अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या मनामध्ये साठून राहतात आणि आपल्याला त्याचा त्रास होतो. आपल्याला असं वाटत असतं की आपण कोणाशी तरी बोलावं, या विषयावर आपण कोणाशी तरी बोलावं, पण समोरचा अनेकदा व्यक्ती योग्यही नसतो. पण मला असं वाटलं की आपण बोलणं खूप गरजेचं आहे. कारण जर आपण बोललो नाही, <clears throat> आपण जर व्यक्त झालो नाही, तर या ज्या गोष्टी आहेत या एका चिखलाप्रमाणे जर आपण काही गोष्टी मांडल्या नाहीत, कोणाशी बोललो नाही, तर त्या एका गाळाप्रमाणे आपल्या मनावर एका मळप्रमाणे ते साठत जातात. त्यामुळे असं मला वाटलं की आपण या विषयावर बोलणं खूप जास्त गरजेचं आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा <clears throat> आपल्या समाजामध्ये Normalize केल्या जातात. अगदी छोट्या छोट्या, म्हणजे फक्त समाजामध्येच नाही, आपल्या देशामध्ये, आपल्या संपूर्ण जगामध्येच त्या छोट्या छोट्या गोष्टींनासुद्धा Normalize केलं जाते. ही गोष्ट कोणाच्या लक्षात येऊ नये. म्हणजे एखाद्याला शिवी देणं ही सुद्धा गोष्ट इतकी नॉर्मल असू शकते. खूप महाभयंकर आहे. म्हणजे मला काय वाटतं, या मालिकेचा आजचा हा पहिला भाग आहे आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवर मी चर्चा करणार आहे तुमच्यासमोर. <clears throat> तर मला असं वाटतं की तुम्हाला सांगते की पहिला अनुभव माझा असा आहे की आजूबाजूला आमची शाळा आहे, तर तिथे अनेकदा शाळा सुटल्यानंतर बसस्टॉपवर किंवा अनेक कॉलेजच्या बाहेरसुद्धा अनेकदा अगदी इझिली शिव्या दिल्या जातात एकमेकांना, कारण नसताना किंवा मजा म्हणून, किंवा एखाद्याचा राग आलाय तर देतातच, पण मजा म्हणून सुद्धा एखाद्याला शिव्या देणं हे खूपच भयानक आहे, भयंकर आहे. तसंच चिडवणं, खिल्ली उडवणं, रॅगिंग करणं या गोष्टीसुद्धा Normalize झाल्या आहेत. आणि आपला आजच्या मालिकेच्या विषयाचं नावच आहे Normalize. हे इतकं Normalize झालं आहे आपल्याकडे. तसंच रोडनी चालत असताना, मागून लोकं येत आहेत, आपण समजा पब्लिकमध्ये चाललो आहे आणि काही लोकं असे गळ्यात गळे घालून जे चालतात किंवा हातात हात धरून चालतात, त्यांना एवढं कळत नाही की मागून वृद्ध लोकं येत असतात, लहान मुलं येत असतात, आपल्यासारखेच वयाची लोकं येत असतात, काही बाहेरगावावरून आलेले लोकं असतात, त्यांना अजिबात कळत नसतं की आपण रोडनी कसं चालायला पाहिजे. तर या गोष्टी संपूर्ण Normalize झालेल्या आहेत लोकांसाठी, कारण की नको ते चाळे करणं, चालणं किंवा रस्ता अडवणं, रस्त्यामधून मधूनच चालणं, या गोष्टी होतात. आणि आपण प्रत्येकाचा स्पीड वेगळा असतो. आपण जर फास्ट चालतो आहे आणि समोरचा व्यक्ती समजा एक कपल आहे, एकदम असे आळमटळम करत चाललेत, आपल्या आपल्या धुंदीतच चाललेत, तर त्यांना कळू नये का की मागून लोकं येतात जातात, काम करणारे लोकं असतात, त्यांना कुठेतरी घाई गडबडीत जायचं असेल, ऑफिसला जायचं असेल, कॉलेजला जायचं असेल, इतर ठिकाणी जायचं असेल, प्रत्येकजण त्यांच्यासारखे मोकळे किंवा रिकामटेकडे नसतात, प्रत्येकाला कामं असतात. तर हे जे लोकं आहेत, जे आळमटळम करणारे आहेत आणि असं काय सांगू मी तुम्हाला, नुसतंच टाइमपास करणारे जे आहेत लोकं, ते रोडने अगदी मधोमध चालतात आणि प्लस ना साखळी करतात. साखळी म्हणजे हातात हात धरून ती जी त्यांनी अशी साखळी बनवलेली असते की ती स्वतःच्याच धुंदीत आहेत. सो हे इतकं गंभीर आहे. आणि बोलायला गेलं तर तिथेच मग त्यांना राग पण येतो. एक्सक्यूज मी म्हटलं तरी राग येतो, सरका म्हटलं तरी त्यांना राग येतो, असे रागाने बघणार, तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे वगैरे वगैरे होऊ शकतं. त्यामुळे अनेक लोकं त्यांच्या नादी लागतच नाही, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की या लोकांना, काही काही लोकांना खरंच सांगते, काही काही लोकं शिक्षणासाठी जे येतात ते खरोखर शिक्षण घेतात इमानदारीने असं नाही आहे. म्हणजे तुम्हाला सांगते, 100%तले 80% लोकं टाइमपासच करतात असं तरी मला वाटतं. आणि बाकीचे उरलेले जे आहेत 20% वगैरे लोकं, ते खरोखर सिन्सिअरली अभ्यास करतात. पण जे बाकीचे लोकं असतात ते फक्त आणि फक्त टाइमपास करण्यासाठीच आलेले असतात, असं आम्हाला दैनंदिन जीवनात आम्ही जे बघतो त्यावरून आढळून आलेलं आहे आणि याच्यावर सर्वेसुद्धा केलेला आहे. 80% लोक हे फक्त आणि फक्त मजा मारण्यासाठी, आईवडिलांच्या याच्यावर पैशांवर मजा मारण्यासाठी म्हणून वेगवेगळ्या शहरात जातात, टाइमपास करतात आणि रोडनी असे विचित्र पद्धतीने, म्हणजे या साईडला बघा किंवा पलीकडच्या साईडला बघा किंवा या साईडला बघा, फक्त आणि फक्त टाइमपास चालू असतो. आणि गळ्यात गळे घालून चालणं, हातात हात धरून चालणं, ही जी गोष्ट आहे ही एक पर्सनल गोष्ट असू शकते ती तुमच्यासाठी, पण ही पब्लिकमध्ये दाखवण्याची गोष्ट नाही आहे प्रथम तर. आणि ही बघता क्षणी अंगावर काटा येतो आणि यावर बोलण्यासारखं भरपूर काही आहे. आणि हे लोकांना आजकाल Normalize झालेलं आहे. याच्याविरुद्ध कोणी बोललं तर त्याचा तोंड दाबण्याचा प्रयत्न केला जातो. अजून जसं की एक संघटना आहे, बजरंग दल जी संघटना आहे, तर त्यांच्याही नावाने अनेकदा खडे फोडले जातात की हे लोक प्रेमाच्या मध्ये येतात, प्रेमाच्या मध्ये आड येतात आणि हे लोक आम्हाला प्रेम करून देत नाही. मग प्रेम हे असं पब्लिकमध्ये नसतं केलं जातं, प्रेम हे अंतर्मनातून केलं जातं, हे बरेच लोकांना कळत नाही. आणि त्यामुळे मग असे चाळे घडतात, मग अशा नको त्या घटना घडतात. आणि आजकाल इतकं Normalize झालं की आपण स्वतःला कोणासाठी तरी अवेलेबल करून देतो. म्हणजे किती किती महाभयानक गोष्ट असू शकते. आपण स्वतःलाच सौदा करून देतोय, स्वतःचाच. तुम्हाला लक्षात आलं असेल मी कशाबद्दल बोलतीये. म्हणजे आपण आज इतके चीप झालेलो आहोत की कोणासाठी पण आपण अवेलेबल होतोय. महाभयानक गोष्ट आहे ही. म्हणजे मुली तर जास्तच प्रमाणामध्ये वाढलेलं आहे हे प्रमाण आणि खूप गंभीर ही गोष्ट. आणि हे Normalize झाले. फ्रेंडशिपच्या नावाखाली ज्या गोष्टी घडत आहेत इतक्या भयानक आहेत, इतक्या घाणेरड्या आहेत. आणि ही गोष्ट Normalize, ही गोष्ट नॉर्मल आहे त्यांच्यासाठी. आपण टिश्यू पेपरसारखे कोणासाठी पण उपलब्ध होणं म्हणजे स्वतः ती व्यक्ती किती चीप आणि कॅरेक्टरलेस असू शकते. यावरून हे अभ्यासपूर्ण आम्ही जेव्हा संशोधन केलं तेव्हा हे लक्षात आलं की अगदी किरकोळ पैशांसाठी सुद्धा लोक स्वतःचा सौदा करून देतात. खूप घाणेरडी गोष्ट आहे आणि खूपच गांभीर्याने घ्यायची गोष्ट आहे. आणि बोलताना सुद्धा आम्हाला लाज वाटते. आणि म्हटलं लाजायचं का? ज्यांना करताना लाज नाही वाटत तर आम्ही बोलताना आम्हाला का लाज वाटायला पाहिजे? जे खरं आहे ते खरं आहे. सो अशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी खूप घाणेरड्या आणि या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पसरल्या गेल्यात ना की एका व्यक्तीने केलं की दुसरा व्यक्ती पण तेच करतो. त्यामुळे याच्यावर बोलण्यासारखं खूप आहे. एखाद्याला शिवी देणं, एक चोऱ्या माऱ्या करणं किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा Normalize झालेल्या आहेत.